आजची कथा आहे मुलांसाठी पैसे कमवण्यापेक्षा संस्कार द्या. कालेकर काका हे पुण्यासारख्या शहरामध्ये वास्तव्य करत होते. काकांच्या घरी त्यांची दोन मुलं आणि त्यांची पत्नी होती. परंतु आजारी असल्यामुळे त्यांची पत्नी त्यांना अर्ध्यातच सोडून देवाघरी गेली. त्यामुळे सगळा भाग हा फक्त कालेकर काकांच्या एकट्यावर भर पडत होता. घरात एक मुलगी एक मुलगा, तेही लहान असल्यामुळे त्यांचं शाळेचं बघणं, आवरून देणं आणि त्यानंतर मग कामाला जाणं. सायंकाळी कामावरून आल्यानंतरला घरातील कामे करणं, मुलांना आई नसल्यामुळे त्यांची आईसारखी माया देणं, आईसारखं त्यांना सांभाळणं आणि सोबतच बापाची भूमिका देखील बजावणं, हे सगळे एकटे कालेकर काकाच करत होते. जसजशी मुलं मोठी होत गेली तसतसे कालेकर काकांच्या खांद्यावरची घरातील जबाबदारी कमी झाली, कारण घरातील करण्यासाठी सायली मोठी झाली होती. शुभम जरी लहान असला तरी सायली त्याला सांभाळून घेत होती. त्यामुळे काका काही बघून आपल्या दोन मुलांना प्रत्येक वेळी प्रोत्साहित करत होती. सायलीचे शिक्षण पूर्ण झालं, कामाला देखील लागली होती. त्यामुळे ती शुभमची पूर्ण जबाबदारी घेत होती. शुभम कॉलेजला जात होता आणि त्याचे आता शेवटचेच वर्ष राहिलेले होते. त्यानंतर तो देखील जॉबला लागणार होता. दिवसेंदिवस काकांचं देखील वय वाढत चाललेले. वय वाढत चालले असल्यामुळे त्यांच्या डोक्यात सतत विचार चालायचे. लेकीचं लग्न, शुभमचं जॉब आणि त्याचं लग्न झालं म्हणजे माझ्या डोक्यावरचं टेन्शन जरा कमीच होईल. बाबांनी सायलीला सांगितलं, सायली बाळा, तू आता लग्नाचे मनावरती घे. तुझं लग्न मी वेळीच करून नाही दिलं तर तुझी आई मला बोलेल की माझ्या लेकीचं लग्न उशिरा का केलं. मग मी उत्तर काय देऊ तुझ्या आईला? हे सगळं ऐकल्याच्या नंतर ना सायली देखील लग्नासाठी तयार झाली. एका चांगल्या मुलाशी सायलीने लग्न झालं. शुभम देखील चांगल्या जॉबला लागला. त्यामुळे आता कालेकर काकांच्या डोक्यावरचं टेन्शन जरा कमी झालं होतं. आता फक्त एकदा की शुभमचं लग्न झालं की मी सगळ्यातून मुक्त झालो. हे सगळं बघता बघता काकांसोबत देखील झालं होतं. रिटायरमेंटला आता फक्त 2च वर्ष बाकी होती. बाबांनी शुभमला देखील सांगितलं, हे बघ शुभम, तुझ्यासाठी मी सगळं काही करून ठेवलेलं आहे. आता गावाला शेती आणि घर आणि ते पुण्यामधील देखील आपली एक रूम आहे. सगळं व्यवस्थित आहे. त्यामुळे तुला फक्त करून खायचं आहे. आणि माझ्या रिटायरमेंटच्या आधी तुझं लग्न होऊन गेलं की ही माझी इच्छाही पूर्ण होईल. पण सायलीचं हे काही मान्य नव्हतं.
कारण इतक्यातच का शुभमचं लग्न कमी वयात करावे म्हणून तिचा नकारच होता. परंतु बाबांची बाजू बघितली तर तिला होकार आज द्यावा लागला. शुभमला लग्नासाठी विचारल्यानंतर शुभमने सांगितलं, बाबा, ताई, माझं ऑलरेडी एका मुलीसोबत कोर्ट मॅरेज झालेलं आहे, त्यामुळे मला त्याच मुलीसोबत पुढे राहायचं आहे. आणि शुभमचा हा निर्णय ऐकल्यानंतर बाबांच्या आणि सायलीच्या पायाखालची जमीनच सरकली की ज्या शुभमला आपण बारीक समजत होतो, लहान समजत होतो, तो तर खूप पुढच्या डब्यातला निघाला. परंतु आता काय बोलणार त्याला, त्याने शेवटी कोर्ट मॅरेज केलं आहे. सायलीने आणि बाबांनी काही न बोलता शुभमच्या या निर्णयाला मान्यता दिली आणि बघता बघता शुभमचा देखील संसार सुरू झाला. बाबांना वाटलं आता दोघे मुले संसाराला लागले आहेत, सगळं काही सुखी चाललेलं आहे. हे बघून बाबांना देखील समाधान वाटलं. एक दिवस बाबांनी शुभमला आणि सायलीला सांगितलं की आता माझं वय झालंय, मी रिटायर देखील झालोय, त्यामुळे मला असं वाटतं उरलेले काही दिवस गावाकडे राहावे आणि तसंच शुभमचाही आणि आरोहीचाही संसार चांगला चालू आहे आणि सायली तू देखील सुखाने नांदत आहेस, त्यामुळे अधूनमधून मी तुमच्याकडे येत जाईन, पण आता गावाकडे राहायला जातो. मुले नको नको म्हणत असताना देखील कालेकर काका गावी राहण्याकरता गेले. सगळं काही सुरळीत चाललं होतं. अधूनमधून काका देखील आपल्या मुलांना भेटण्याकरता पुण्याला येत होते. आता त्यांच्या घरामध्ये एक नवीनच कळी उमलत होती. शुभम आणि आरोहीला एक छोटंसं बाळ होणार होतं आणि कालेकर काका बाबा होणार होते. सायलीला याचा आनंद झाला, कारण तीही आत्या होणार होती. घरामध्ये छोटे बाळ येणार म्हणून कालेकर काका थेट पुण्यालाच राहायला आले. आरोहीला डिलिव्हरीसाठी ॲडमिट देखील केलं, परंतु डॉक्टरांनी अचानक खूप मोठा खर्च सांगितला. त्यात आरोहीची तब्येत ही खूप नाजूक होती. अशा टायमाला काहीतरी केलं पाहिजे म्हणून शुभम मी आपल्या ताईला सांगितलं. ताईला सायलीला मदत मागितली. तिने कधी शुभमला नाही म्हणलं नाही. शुभम हा तिचा एकुलता एक भाऊ असल्यामुळे आणि तो लहान असल्यामुळे सायली नेहमीच त्याला मदत करत होती आणि ती मदत म्हणजे तिचं कर्तव्य होतं असंही ती समजत होती. आता घरामध्ये लहानशी पावलं आली, सगळ्यांना आनंद झाला. आरोहीने पळून जाऊन लग्न केलं असल्यामुळे ती माहेरी जाऊ शकत नव्हती, म्हणून सायलीने आणि कालेकर काकांनी सगळं तिचं केलं. ह्या 2 वर्षामध्ये ह्या 2 वर्ष गेली आणि एक दिवस कालेकर काका छोट्या बाळाला खाऊ बनवण्यासाठी मिक्सरवर काहीतरी वाटत होते आणि त्यातच त्यांची हाताची 2 बोटे गेली.
हे सगळं सायलीला आणि शुभमला समजलं. सायलीने लगेचच त्यांना हॉस्पिटलला नेलं. त्या बोटांवरती ट्रीटमेंट देखील केली, परंतु एक महिन्यानंतरला त्या हाताला पॉयझन झालं आणि डॉक्टरांनी कालेकर काकांचा तो हात तोडण्यासाठी सांगितलं. हे ऐकून काकांना आणि सायलीला धक्काच बसला आणि त्यासाठी लागणारा खर्चही मोठाच होता. सायलीने शुभमला सगळं घडलेलं सांगितलं. शुभमला देखील धक्का बसला, परंतु आता करणार काय? सायलीने सांगितलं, बाबांच्या हाताचं ऑपरेशन करायचं असेल तर कमीत कमी 4-5 लाख रुपये तर नक्कीच लागतील. बाबांना लागलंय, बाबांचा हात दुखतोय, यासाठी शुभमचं मन हळवं होत होतंच, परंतु इतकी मोठी रक्कम कुठून गोळा करायची? त्यात आरोहीने सांगितलं की म्हातारे माणूस झाले, कशाला त्यांच्यावरती खर्च करताय? त्यांचं काय आज आहे तर उद्या नाहीये, परंतु आपल्या भविष्याचं काय होणार आहे? आज आपण सगळे पैसे त्यांच्यावरती खर्च केले तर उद्या आपण काय रस्त्यावरती यायचं आहे का? हे आरोहीचे कठोर बोलणे ऐकून शुभमलाही धक्काच बसला. त्यामुळे त्याने सायलीला सरळ नकारच दिला. सायलीने विचार केला, शुभमने तर नकार दिला आहे, परंतु बाबांचं ऑपरेशन तर झालंच पाहिजे, यासाठी मलाच काहीतरी करावे लागेल. त्यामुळे तिने तिच्या मिस्टरांना सांगितले. त्यावर तिचे मिस्टर देखील म्हणाले, ठीक आहे सायली, ते तुझे बाबा आहेत, जसे माझे बाबा आहेत तसेच तुझेही बाबा आहेत. तू ऑपरेशनची तयारी कर आणि काही मदत लागली तर मला नक्की सांग. हे सगळं जे घडत होतं ते सगळं कालेकर काका पाहत होते, परंतु काहीही बोलत नव्हते. तेवढ्याच सायलीला शुभमचा कॉल आला. ताई, तू जास्त टेन्शन घेऊ नकोस, तुला गरज लागली तर बचत गटाचे कर्ज काढून द्यायला मदत करेन मी. फक्त हाच बाबा वाचला नाही तर तुला हे फेडावं लागेल एवढं लक्षात ठेव. त्याच्या वाक्यावरती ती आढावा गिळत म्हणाली, अरे आता त्याला वाचवणे ही माझी गरज आहे आणि या क्षणी घेतलेल्या कर्जाची फेडण्याची वचनं तो गेला तर मी फेडेन असं वधून घेऊन काय करतोयस? तो वाचला तरी पूर्वीसारखी परिस्थिती थोडीच असणार आहे. त्याचा हात गेला आहे, आता तसंही तो काम करू शकणार नाही. हे सगळं शुभमचं वाक्य ऐकल्यानंतर सायलीला पायाखालची जमीनच सरकली. पण सध्या झालेल्या पॉयझनमुळे त्याला तर ट्रीटमेंट गरजेची आहे, त्यासाठी जास्त पैसे लागत आहे. आणि शुभम, तू काळजी करू नकोस, पैसा आत्ता आहे, पैसा आत्ता कसाही उभा राहील तरी मी फेडणार आहे. तुझ्याकडे आहे का ते मी विचारले होते, तू कर्जाचं नको सुचव मला. तिचं वाक्य तोडत तो म्हणाला, छे, मला माझंच सगळं करणं जड जाते, तुला कुठून देऊ बरं? बरं बघतो, काही मदत लागली तर फोन कर. त्याच्या या पळपुट्या आकृतीकडे ती बघतच राहिली.
2 वर्षापूर्वी याला बायकोच्या सिझरिंगसाठी दिलेले 40,000चं नाव सुद्धा काढलेलं नाही याने आणि कर्ज सुचवतोय मला. तिचे डोळे भरून आले. आयसीयूच्या बाहेर एकटं रिकामं बसून आयुष्यातल्या माणसांची बेरीज वजाबाकी सारखीच झाली डोक्यात येत होती तिच्या. ती मनाशीच म्हणाली, आपलं काही आपलं आणि परकं हा दवाखाना चांगला शिकवतो हा धडा जगताना. आजपर्यंत आपल्या नवऱ्याने किती जणांना मदत केली, अनोळखी जाऊ दे, पण आपलेच नात्यातले पण आज सगळ्यांना भीती, पैसे दिले तर परत मिळतील का? पण मुळातच आपण कोणाचे पैसे ठेवणार नाहीये. अगदी 500 रुपयाची मदत देखील आपण लिहून ठेवलेली आहे. फक्त देतानाच परत कसे देणार हे विचारण्याची कीव आली. ज्यांची परिस्थिती नाही त्यांचा हा प्रश्न बरोबर आहे, पण ज्यांना आहे देवाच्या दयाने त्या लोकांनीही मदत करावी वाटत नाही, किमान अशा प्रसंगी तरी. तिने स्वतःला समजावलं आणि मनाशी ठाम केलं, काही झालं तरी माझ्या बाबांना यातून मी बरं करणार. आणि पैशांचं काय, तो आज नाहीये पण उद्या मी कमावून तो सगळ्यांचा देऊन टाकेल. बाबाही तिला समजावत होते, अगं सायली बाळा, माझ्यामुळे तुझ्या भरल्या संसारात कशाला विरजण पाडून घेते आहे? माझं काय, आरोही बोलली आहे ना, आज आहे तर उद्या नाही आहे, ते खरंच आहे. मग कशाला तू माझ्यावरती एवढा खर्च करते? सायलीने सांगितलं, बाबा उद्या ही कशीही परिस्थिती होऊ दे, मी स्वतः कष्ट करून तुमच्या उपचारासाठी लागणाऱ्या पैशांची परतफेड करून टाकेल. तुम्ही त्याची काळजी करू नका. आणि बाबा, या सगळ्यात तुमचा जावई माझ्यासोबत आहे ना, पण मला त्यांची मदत नको आहे. नकार दिला आहे तो तर माझ्या रक्ताचा भाऊ होता, तो आज बदललाय. उद्या मी माझ्या नवऱ्याची मदत घेतली तर, उद्या तो देखील काही मला बोलला तर हे सगळं नको आहे मला. म्हणून मी स्वतःशी निर्णय घेतला आहे, तुमचं जे करेल ते स्वकर्तृत्वानेच करेल, स्वतःच्या निर्णयाशी ठाम राहील. ती निघाली आपल्या 15 वर्षाच्या लेकाला आयसीयूच्या तिथेच बसवत. त्यानंतर बाबांचं ऑपरेशन देखील झालं. बाबा हळूहळू पूर्वीसारखे बरे देखील होत होते. परंतु आता एकच चिंता राहिली होती, ती म्हणजे आपण घेतलेल्या पैशांची परतफेड. सायलीने आता पैशांची परतफेड करण्यासाठी ती नोकरीच्या शोधात होती. परंतु काही वर्षापूर्वी सायलीच्या नवऱ्याने तिला नोकरी सोडण्यासाठी सांगितले होते. तुला कसलीही कमी पडणार नाही, तू घरातच राहा आणि मुलं बघ, मी कमवतोय ना, मग तुला कशाची चिंता भासणार नाही, असं सांगून सायलीने देखील नोकरी सोडली होती. परंतु आज तिला त्या कामाची गरज होती, म्हणून तिने ज्या शाळेमध्ये ते टीचर म्हणून काम करत होते त्या शाळेमध्ये परत एकदा विचारणी केली.
तिला आज शाळेत नोकरी करून ती सोडून 5 वर्ष झाली होती. काही कारणास्तव तिने ही नोकरीही सोडली होती. शाळेत खरंच शिक्षिकेची जागाही नव्हती. होती ती फक्त फरशी पुसणाऱ्या बाईची जागा. तिने स्वतःला ठणकावले, आता लाज वाटून द्यायची नाही आणि नवीन नोकरी शोधायची ही वेळ नाही. तिची जुनी ओळख म्हणून काही आगाऊ रक्कम तिला मिळाली. ती मात्र थांबली नाही. तिच्या कष्टाला देवाने साथ दिली. प्रामाणिकपणा आणि कष्टाळूपणा याचं चीज झालं. शिक्षिकेची जागा रिकामी झाली, तिथे तिलाही घेतलं. अभ्यासाच्या पुस्तकाशिवाय ती विद्यार्थ्यांना हेही मात्र सांगत राहिली, आयुष्यात ठाम राहता आलं पाहिजे तर आयुष्य जगणं सोपं होतं. सायली आता एक मोठी टीचर म्हणून काम करत होती. त्यातून तिला मिळणाऱ्या पगाराने तिने तिच्या बाबांच्या हॉस्पिटलसाठी घेतलेले पैसे आणि कर्ज ह्या सगळ्याची हळूहळू परतफेड करतच होती. मूल, घर, नवरा आणि तिचे वडील हे सगळं सांभाळून ती आपल्या कामामध्ये प्रामाणिक होती. हे सगळं दृश्य सायलीचे वडील डोळ्याने पाहत होते आणि आता हळूहळू बाबा पूर्ण बरे झाले होते. एक दिवस सायलीला आणि शुभमला आणि त्यांच्यासोबत शुभमची बायको आरोही आणि सायलीचे मिस्टर ह्या चौघांना देखील बाबांनी मीटिंगसाठी बोलवलं. शुभम, मी विचार केला बाबांचा, आपण काही देखील केलेलं नाही, त्यांना साधं विचारलं देखील नाही, मग आता कोणत्या तोंडाने बाबांना भेटण्यासाठी जावं? परंतु बाबांनी बोलावलं आहे म्हणजे तितकंच काहीतरी महत्वाचं असेल. दोघेही जण एकाच रविवारी सायलीच्या घरी बसण्यासाठी गेले. त्यावेळी बाबांनी एक विषय मांडला. हे बघा मुलांनो, ऐका, ज्यावेळी तुमची आई आपल्याला सोडून गेली त्यावेळेस सायली ही अगदीच लहान होती आणि शुभम देखील लहान होता. दोन्ही मुलांची जबाबदारी ही आई आणि बाप म्हणून मी एकटाच सांभाळत होतो. हळूहळू सायली मोठी झाली आणि ती शुभमची काळजी घेऊ लागली. परंतु तुम्हा दोघांचं आई आणि बाप म्हणून कर्तव्य करण्याचं माझ्या डोक्यावर नेहमीच असायचं आणि ते मी पूर्ण देखील केलं. तुम्ही दोघेजण सुखाने संसार देखील करू लागले आणि ज्यावेळी तुमचं लग्न झालं त्यावेळी मी देखील माझ्या कामातून रिटायर झालो. परंतु आई गेल्यानंतर ना हे सगळं सांभाळणं माझ्यासाठी खूप कठीण होतं. एक आईची भूमिका करणं हे माझ्यासाठी खूप अवघड झालेलं होतं. परंतु माझ्या मुलांना आई नाहीये तर त्यांना आईची जागा कमी पडू नये म्हणून मी तुमची आई आणि बाप झालो. तुमच्या आजारपणात, तुमच्या खेळण्यात, तुमच्या शाळेच्या शैक्षणिक क्षेत्रात, तुमच्या फिरण्यातच मी माझा आनंद मानला.
आणि प्रत्येक वेळी मन मारून जगण्यासाठी जगत आलो. सायली थोडी मोठी असल्यामुळे तिने देखील हे उघड्या डोळ्यांनी पाहिलं आहे. परंतु शुभम, तू लहान होता आणि तुला प्रत्येक वेळी जे जे पाहिजे ते ते तुझ्या ताईने आणि मी दिलं, कारण की तुला लहान आहेस, तुला कशाची कमतरता पडू नये, आईची आठवण येऊ नये म्हणून प्रत्येक वेळी तुझी ताई तुझ्या बरोबरीने उभी राहिली. त्यात तुझं कॉलेज झाल्यानंतरला तू कामाला देखील लागला म्हणून म्हणाला आता तुझं लग्न करावं, तर तू त्याआधीच सांगितलं कोर्ट मॅरेज केलं आहे. त्यालाही आम्ही विरोध नाही केला. परंतु हे बघ, ज्यावेळी माझ्या हाताला लागलं त्यामध्ये पॉयझन झालं. ते कशामुळे झालं तर तुझ्याच मुलासाठी मी खायला बनवत होतो ना, तरी तू आणि आरोहीने मला सरळ माझ्या ट्रीटमेंटला नकार दिला आणि वरून सायलीला सांगितलं मी कर्ज काढून देतो, तो नंतर फेड. परंतु सायली खंबीर होती, तिने नाही मानली हार. तिने तिच्या मिस्टरांची देखील मदत नाही घेतली, कारण न जाणून उद्या ते देखील तुझ्यासारखे पलटले असते तर. त्यामुळे एकटीने जे काय करायचं ते केलं. त्यामुळे आज जे काही मी सांगत आहे ते तुम्ही चौघेही जण कान उघडे करून ऐका. ज्यावेळी माझी रिटायरमेंट झाली त्यावेळी माझ्या कंपनीच्या मालकाने मला काही पैसे रिटायरमेंटची भेट म्हणून दिले होते, परंतु मी पैशाचा हिशोब तुम्हाला कधीच सांगितला नव्हता. माझ्या ट्रीटमेंटसाठी माझ्याकडे भरपूर पैसे होते आणि मी ते खर्च देखील करू शकलो असतो, परंतु मला हे बघायचं होतं कोण माझ्यासाठी किती करत आहे. आणि मला हे देखील माहीत होतं शुभम का तू ते करणार नाही आहेस. माझी लेक सायली की माझ्यासाठी सगळं काही करू शकणार होती. हे सगळं मी पाहत होतो आणि गप्प बसला होतो. त्यामुळे मी असा विचार करत आहे की माझ्या नावावर असलेली सगळी प्रॉपर्टी आणि रिटायरमेंट नंतर भेटलेले पैसे मी माझ्या लेकीला म्हणजे सायलीच्या नावावर करत आहे. आणि ती पैशांची अमाऊंट म्हणजे एकंदरीत 60 लाख रुपये आहेत. आणि हे सगळं बोलणं ऐकल्याच्या नंतर चौघांच्याही पायाखालची जमीनच सरकली, धक्का बसला. शुभम आणि आरोहीने तर विचारच केला, बाबांकडे एवढे पैसे असताना देखील आपल्याला काहीच कसं समजलं नाही? आपण जर बाबांची ट्रीटमेंट केली असती तर हे सगळे पैसे आपल्याला भेटले असते. हा स्वार्थी वृत्तीचा विचार करत आरोही शुभमला बोलते. परंतु आता शुभमचे डोळे उघडे होते. सायली ताई धक्काच बसला होता.
बाबा, तुमच्याकडे एवढे पैसे असताना तुम्ही मला का सांगितले नाही? तुमची ट्रीटमेंट करताना मला एवढ्या अडचणी आल्या नसत्या ना. सायली बाळा, मला हेच तर बघायचं होतं कोण कोण माझ्यासाठी काय काय करत आहे. आणि बाळा, त्यात तू जिंकली आहेस. मी माझ्या उघड्या डोळ्यांनी पाहिलं आहे तू माझ्यासाठी किती कष्ट केलेत. माझ्यासाठी लोकांकडून घेतलेले पैसे कसे फेडले आहेत. तुझ्या स्वतःच्या नवऱ्याची थोडी मदत न घेता तू स्वतःच्या पायावर उभी राहिली आणि माझं ऑपरेशन केलं. या सगळ्यामध्ये तुझी खूप धावपळ झाली. मी माझ्या उघड्या डोळ्यांनी बघत होतो. परंतु बाळा, तुला यातून नक्की शिकायला मिळालेलं असेल. वेळ आल्यावर कोणीच कोणाचं नसतं, म्हणून तू जॉब सोडला पण जॉईंटही केला. म्हणूनच तुला सांगतोय, दुसऱ्यांवरती डिपेंड राहण्यापेक्षा तू स्वावलंबी हो आणि हे सगळं माझा आशीर्वाद म्हणून तुला घे. परंतु सायलीने विचार केला, आपला भाऊ गरीब आहे आणि या सगळ्याची गरज तर त्याला आहे, मला नाही. पण आज मी त्यांना हे सगळं दिलं, त्याला कशाचीच किंमत राहणार नाही. आणि राहता राहिला प्रश्न होता पुण्याच्या घराचा, तर त्यावरही बाबांनी सांगितलं, जो मला म्हातारपणापर्यंत नीट सांभाळेन त्याच्या नावावरती हे घर मी गेल्यानंतर उतरेन. आता शुभम आणि आरोहीने विचार केला, जर आता आपण बाबांना सांभाळले नाही तर आपल्याला आपल्या हातून घर पण निघून जाईल. शुभमने लगेच सांगितले, बाबा मी सांभाळेन तुम्हाला. सायलीने घेतलेले बाबांच्या सगळे प्रॉपर्टीचे पैसे आणि अजून खूप मोठमोठ्या अधिकाऱ्यांकडून घेतलेली मदत, ह्या सगळ्यातून सायलीने वृद्धाश्रम सुरू केले. मी हे वृद्धाश्रम चालू करणार आहे. बाबांना आनंदही झाला. मी माझ्या लेकीने त्या पैशाने चांगला उपयोग केला. त्यानंतर शुभमने आणि आरोहीने मिळून बाबांची खूप काळजी घेतली आणि शेवटच्या क्षणी बाबांनी शुभमला सांगितले, बाळा शुभम, मी इतकाही स्वार्थी वृत्तीचा माणूस नाही की जितका तू आहेस. मी गावी काही जमीन घेतली होती, ती कोणालाही माहीत नाही, फक्त तुझे छोटे काका आहेत ना, त्यांना माहीत आहे. आणि त्या जमिनीला वारस म्हणून मी सायलीला आणि तुला लावलेला आहे. सायली तर काय ती जमीन घेणार नाहीये, मला माझ्या लेकीवरती पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे तुझ्यासाठी मी 4 एकर जमीन ठेवली आहे आणि पुण्याचे घर देखील तुझ्यासाठीच आहे. आरोही आणि तू सुखाने संसार कर, परंतु तुझ्या मुलांवरती इतके संस्कार कर की उद्या माझ्यासारखी वेळ तुझ्यावरती आली तर त्यांनी तुला पैशासाठी सोडून देऊ नये. तात्पर्य, माणूस अखंड जीवनभर किती पैसा कमवत असला तरी योग्य वेळी मुलांवरती संस्कार केले नाहीत तर उद्या तेच मुलं आपल्याला सांभाळण्यासाठी नकार देतात. परंतु आपल्या कष्टाची जाणीव करून जर आपल्या मुलांना दिली तर ते आपल्या कष्टाची पर्वा करतात. म्हणून पैसे कमावण्याच्या नादात मुलांना गमावू नका. आजची कथा कशी वाटली? आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.